नमस्कार प्रिय बंधू आणि भगिनींनो, जय हिंद. नुकत्याच झालेल्या पहलगाम हल्ल्यामध्ये आपल्या देशातील नागरिकांना ठार मारण्यात आले आहे. या हल्ल्यामध्ये आपल्या देशातील जे नागरिक पर्यटन स्थळ म्हणून पहलगाममध्ये फिरायला गेले होते किंवा सुट्ट्या घालवायला गेले होते, त्या सत्तावीस त्या नागरिकांवरती, निशस्त्र अशा नागरिकांवरती दहशतवाद्यांनी हल्ला करून त्यांना ठार केलेले आहे. ठार करताना या दहशतवाद्यांनी हा देखील विचार केलेला नाही की यांच्यासोबत छोटे छोटे मुले आहेत, स्त्रिया आहे. कुठलेही कारण नसताना या नागरिकांवरती हल्ले करून त्यांना ठार केले. यामध्ये आपल्या देशातील सत्तावीस नागरिक ठार झालेले आहे. ठार करताना या दहशतवाद्यांनी या पर्यटकांच्या अंगावरचे कपडे पूर्णपणे काढून त्यांना निवस्त्र करून त्यांच्या छोट्या छोट्या मुलांसमोर व त्यांच्या घरच्या स्त्रियांसमोर त्यांना गोळीने उडवले व त्यांना ठार मारले. तर बंधू आणि भगिनींनो, याच हल्ल्याचा दुष्परिणाम म्हणून आज आपल्या देशाने ऑपरेशन सिंदूरची सुरुवात केली आहे. या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपला देश हा या दहशतवादी ठिकाणांवरती हल्ले चढवत आहे व या दहशतवादी हल ठिकाणांना समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. याकरिता आपल्या देशातील सरकारने उत्तर रात्रीपासून ऑपरेशन सिंदूरची सुरुवात केली व त्या यासाठी त्याने आपल्या सैन्याला याकरिता तयार केलेले आहे व आपल्या देशातील सैन्याच्या मार्फत या दहशतवादी ठिकाणावरती हल्ले चढवले आहे व यामध्ये बरेच दहशतवादी ठार देखील झालेले आहे व बरेच दहशतवादी ठिकाणे देखील नष्ट करण्यात आलेले आहे. आपला देश हा शांतताप्रिय देश आहे व तो नेहमी शांततेचाच मार्ग अवलंबत असतो. यासाठी बा आपल्या देशाने नेहमी चर्चेचा मार्ग अवलंबलेला आहे. आपला देश नेहमी पाकिस्तानसारख्या देशासोबत शांततेच्या मार्गाने या समस्येला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो व तो नेहमी शांततेचा मार्गच अवलंबत असतो. बरेचदा संयुक्त राष्ट्रसंघाच्या मदतीने भारत देशाने पाकिस्तानशी चर्चा केलेली आहे व ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे व त्यासाठी त्याने नेहमी शांततेचा मार्ग अवलंबिला आहे व चर्चा केलेली आहे. चर्चेमध्ये नेहमी आपल्या देशातील सरकारला पाकिस्तानी सरकाराकडून आश्वासन दिले जाते की अशा प्रकारचे हल्ले हो आपल्या देशावरती चढवले जाणार नाही किंवा अशा प्रकारचे हल्ले होणार नाही. असं असताना देखील आपल्या देशातील जनतेवरती वारंवार अशा प्रकारचे हल्ले पाकिस्तानी सैन्याकडून किंवा दहशतवाद्याकडून केले जातात व त्यामध्ये आपल्या देशातील निष्पाप अशा नागरिकांचा नाहक बळी जातो. त्यामुळेच आपल्या देशातील सरकारना अशा प्रकारचे कठोर पाऊल उचलावे लागले आहे व या दहशतवादी ठिकाणावरती आक्रमण करावा लागत आहे. बंधू आणि भगिनींनो, आपला देश हा शांतताप्रिय देश आहे व गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आपल्या देशाने नेहमी शांततेचाच मार्ग अवलंबलेला आहे. जेव्हापासून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले आहे तेव्हापासूनच आपल्या देशात अशा प्रकारचे अशा प्रकारचे दहशतवादी हल्ले होत आलेले आहे व त्यासाठी आपल्या देशाने वारंवार शांततेचाच मार्ग अवलंबलेला आहे. परंतु अशा प्रकारचे हल्ले वारंवार होत असल्यामुळे आज आपल्या देशातील सरकारला, श्री महा माननीय नरेंद्र मोदी यांना आज हे कठोर पाऊल उचलून या या हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूरची सुरुवात करावी लागलेली आहे. बंधू आणि भगिनींनो, या हल्ल्यामध्ये किंवा या लढाईमध्ये आपण सर्व देशवासीय आपल्या देशातील सरकारसोबत आहोत हे मला असं मला वाटते व त्यासाठी आपण आपल्या क्षमतेनुसार आपल्या देशातील सरकारला छोटी मोठी जश आपल्या क्षमतेनुसार नक्कीच मदत करू असं मला वाटते व मी या व्हिडिओद्वारे हाच आव्हान करील की आपल्या क्षमतेद्वारे आपण आपल्या सरकारला नक्कीच मदत करू. बंधू आणि भगिनींनो, आपला देश शांतताप्रिय असला तरी अशा प्रकारचे वारंवार होत असलेल्या हल्ल्यांना आपला देश हा जुमानणार नाही व तो यासाठी प्रत्युत्तर नेहमीच द्यायला तयार राहील असं मला वाटते. याकरिताच आपल्या देशातील सरकारने आज ऑपरेशन सिंदूरची सुरुवात केली आहे व ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आज आपण जगाला हे दाखवून देणार आहोत की अशा प्रकारचे हल्ले आपला देश कदापिही खपवून घेतला जाणार नाही व अशा प्रकारच्या हल्ल्यांना आपला देश जुमानणार नाही. अशा प्रकारच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या देशातील नागरिकांना वारंवार ठार करण्याचे जे धोरण या शत्रूंनी शत्रू राष्ट्रांनी अवलंबिले आहे त्याला न जुमानता आज आपल्या देशाने ऑपरेशन सिंदूरला सुरुवात करून या निष्पाप निष्पाप मारल्या गेलेल्या निष्पाप लोकांना श्रद्धांजली देण्याचे काम केलेले आहे. अशा प्रकारचे हे अशा प्रकारचे हल्ले पुढच्या वर्षी काही पुढच्या वर्षी होणार नाही, पुढे होणार नाही याचीच आज आपण काळजी घेणार आहोत व त्यासाठीच आपल्याला ऑपरेशन सिंदूरसारखा प्रोग्राम सुरू करावा लागलेला आहे व त्याच्या माध्यमातून आपल्याला जगाला दाखवून द्यायचे आहे की आपण देखील नेहमी नेहमी एखाद्यांचे हल्ले किंवा एखाद्यांची क्रूरजोरी सहन करणार नाही व आपण देखील शस्त्र उचलू शकतो व आपण देखील अशा प्रकारच्या लढ्यामध्ये भाग घेऊ शकतो व आपण अशा प्रकारच्या हल्ल्यांवरती आपण त्याचं उत्तर प्रतिउत्तर देऊ शकतो. म्हणूनच आपल्या देशातील सरकारने आज अशा प्रकारचे कठोर पाऊल उचलून या दहशतवादी हल्ल्यांवरती लढा दहशतवादी हल्ल्यांवरती आक्रमण करून या या दहशतवादी ठिकाणांना समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे व त्यासाठीच ऑपरेशन सिंदूरची सुरुवात केली आहे व या ऑपरेशन सिंदूरसाठी आपण प्रत्येक देशवासीय आपल्या देशातील सरकारच्या सोबत आहोत असं मला वाटते व यासाठी सर्वजण प्रयत्नशील राहील व आपल्या परीने सर्वजण आपल्या देशातील सरकारला नक्कीच मदत करेल असे मला वाटते. व असे मी या दे या व्हिडिओच्या माध्यमाने आव्हान करीन की आपल्या देशातील प्रत्येक नागरिक हा आपल्या देशातील आपल्या देशासाठी वेळ पडल्यास मृत्यूला देखील कवटाळण्यास मागे पडणार नाही. प्रत्येक देशवासियांना हा माझा व्हिडिओ नक्कीच आवडेल असं मला वाटते व प्रत्येक देशवासी हा माझ्या व्हिडिओला लाईक करण्यास व शेअर करण्यास मागे पुढे पाहणार नाही. धन्यवाद.